हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Accuse. अक्यूजचा मराठीत अर्थ एखाद्याने गैरकृत्य केले असे म्हणणे, आरोप करणे, दोष ठेवणे, दूषण देणे किंवा आळ घेणे होत आहे. अक्यूजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It's wrong to accuse him. दुसरा वाक्य आहे, How dare you accuse me of lying? तिसरा वाक्य आहे, You can't accuse me of being selfish. चौथा वाक्य आहे, We have no reason to accuse him of laziness. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.